नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्लॉगमध्ये. तर आता आज माझ्या बहिणीच्या घराची वास्तू शांती आहे, म्हणजे गृहप्रवेश आहे बुद्ध परंपरेनुसार. तर मित्रांनो, माझ्या बहिणीने आणि जवायांनी घर घेतलेलं आहे, तर त्याचा गृहप्रवेश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवणार आहे घर आणि तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बुद्ध परंपरेनुसार भिक्खू भंतेजींना बोलावून त्यांच्या हातून गृहप्रवेश केलेला आहे आणि गावावरून पण आई बाबा आणि पाहुणे आलेले आहेत भरपूर. चला तर बघूया अजून पुढं आपण कसा गृहप्रवेश केला म्हणून. चला तर बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे बाहेर, तर तुम्ही पाहू शकता भंतेजी पण आहेत. माझी बहीण, ही मधली बहीण आहे, ती खाली बसलेली आहे, ते जावाई आणि ते छोटी बहीण आणि आई आहे शेजारी. तर ही भरणं घेऊन आलेली आहे, ही मोठी बहीण आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, बुद्ध परंपरेनुसार आम्ही गृहप्रवेश करत आहे. गृहप्रवेश माझ्या बहिणीच्या घरी चालू आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत गेटवरती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गेटवरती आलेलो आम्ही आणि हा रेवांश आहे. चला तर बघूया अजून पुढं. गौतम बुद्ध यांची पूजा चालू आहे भंतेजीच्या म्हणण्यानुसार. चला तर बघूया पुढं. मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. तर बघू शकता मित्रांनो, हे गावावरून आलेले पाहुणे मंडळी आहे, इथं राहतात पाहुणे मंडळी, ते पण आलेले आहेत, बघू शकता आपण. आणि ही आहे बिल्डिंग सनराज सुपर मी, हे गेट आहे. चला तर बघूया आपण पुढं आपण.
एक जण पाणी टाकत या. अभय घे, याच्यात काढ.
पप्पा त्याच्यात
हे घे ना, याच्यात काढ ना. तू खिशात ठेव, खिशात ठेव ना तो. हा घे, काढ.
हा तुमच्याजवळ ठेवा.
चालू आहे, बरोबर का?
तनु म्हणतात नको येऊ ना. तनु साईड, तनु साईड ना तनु.
वरती पकड बाबू थोडा.
दे दीदी थोडेसे
थोडे थोडे टाका.
हा तिकडे पुरले पाहिजे.
आरू उलशे गुलशे कशा
पायऱ्यानं जावं लागते बरं आपल्याला.
हो ना, मग मी त्यासाठी तर मग थोडं थोडं
आरू एक एक दोन दोन असे टाका.
अभय हो, पुढे पुढे.
चाल ना.
वरतूनच काढ.
मित्रांनो, आता आम्ही निघालेलो घरी प्रवेश करण्यासाठी. तर आता चौथ्या माळ्यावर जायचं आहे आम्हाला.
पप्पाच्या जवळ आहे माझ्या.
आम्ही फुलं टाकत टाकत येतोय, तर बघू शकता तुम्ही. चला तर दाखवतो अजून पुढं तुम्हाला. थोडे थोडे टाक बाबा.
खोला.
एका कोपऱ्यात उभा राहिलो. चला या पुढे.
कच्चा.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
दरवाजा उचलून घेऊन चलो, ते चपला आहेत की एका साईडला आण मागं. हे घे फुलं.
तनया इकडे लग्न उचललं ते.
या पुढे पुढे.
मग शरणं.
चला चला पुढे पुढे. तिकडे वर कशाला गेले?
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचत आहे
बुद्धं शरणं गच्छामि.
चौथ्या माळ्यावर आलेला. तर बघू शकता, हे जावाई आहेत माझे, लहाने जावाई आहेत.
निर्वाण बाबू इकडे.
मित्रांनो, यांचं घर आहे. तर आता आम्ही फायनली आपण आता घरी पोहोचलेलो आहोत.
हे दिवाबत्ती लावा लागेल ना इकडची.
तर काहीच नाही.
तर तुम्हाला दाखवणार आहे अजून घर पुढं. चला तर बघूया अजून पुढं. बघू शकता, त्यांच्या हातात मूर्ती आहे, गौतम बुद्धाची मूर्ती. चला तर बघूया पुढं.
इकडे बाय.
सासू सासरे, आई वडील, सरका तुम्ही, सरका त्या बाजूला, सरका त्या बाजूला. या इकडं, सरका या बाजूला. आई तुम्ही तिथंच राहा. या. मुली सेवा करू शकता बरं तुम्ही तुमच्या तुमच्या वडिलांना. हा या आई.
खूप हे पाणी झाडाला नेऊन टाकायचं, नंतर ते
गिलास ठेव तिकडे.
लावा तिथे मेणबत्ती, अगरबत्ती लावा.
हे लावा, हे माचीस होते तुमच्याजवळ. पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे.
ते माझ्या खिशात.
कैची कुठे?
कैची हाताला हात लावायचा फक्त. दे ना मामाजवळ.
अरे मामाकडे दे ना बाळा, मामाकडे दे.
नाही, काही आता ते तुमचंच काम आहे.
दे माझ्याकडे.
आहे, मी आहे ना मागं, मी आहे ना.
हा,
ए हात लाव.
हाताला हात लावा फक्त. आई बाबाला घ्या ना पुढे. हा
एकाने रेबीन धरा ना आई, तुम्ही रेबीन धरा, तुम्ही कापा. हा हा, कापा.
हा,
जोरात.
टाळ्या.
परत नाही घेत तुझ्याकडे. पहिला पाय कोणता टाकायचा? पहिला पाय. धम्मं शरणं गच्छामि. थांब थांब. गच्छामि शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छा, संघं शरणं गच्छामि.
दोन्ही साडू घ्या ना तुमचे.
साडू त्या इकडे.
ठेवा तुम्ही सर्व.
हे इथं आहे.
मूर्ती ठेवा ना तुमच्या हातात.
मूर्ती ठेवा तुमच्या हाताने.
तुम्हाला बी मानपान पाहिजे ना.
हो.
अजून दोघंच आहे का?
हे चालू आहे का व्हिडिओ? ये ना, ये ना, तू पण तिकडनं.
नाही, पाहिजा खाली अगरबत्ती.
अजून लावलेलं नाही त्या, म्हणून तर नाही लावलं.
हा बरोबर.
हे बघा ना, हे टेको टेको माग हे टेक.
हा मागे जाऊ दे.
व्हिडिओ तटून असा
हा झालं, सरळ झाली त्या. लय कमी म्हणते, जास्त काम कार्यक्रम करतात, लय कमी करतात. घाई करा, मोकळा झाला पाहिजे कार्यक्रम करून.
हा बरोबर.
हे एवढं करत नाही कोणी.
आमच्या सुनीलला मी पहिलेच सांगितलं, पहिल्या टायमाला म्हणलं आपला हात किती बाया जाते तीन घराचं आपण केलं म्हटलं, हे असं नाही.
तीन घराला म्हणजे असे.
ये इथे, इथे खाली ती. हा, ते पडली त्याच्यात.
ते अगरबत्तीचं हे पाहिजे तर कापडावर नाही पडलं पाहिजे ना.
हो.
नाही, त्याचं स्टँड आहे ना.
नाही, अगरबत्तीच.
अगरबत्तीचं. ती एक अगरबत्ती.